पाकिस्तानच्या न्यूक्लिअर दणकेला घाबरत नाही, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी असं ठणकावलेलं आहे. भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमनं पाकिस्तानच्या मिसाईलचा दणका दिल्याचं सुद्धा अमित शहा म्हणाले. जग प्रेमाची भाषा तेव्हा शिकतं जेव्हा तुमच्याकडे शक्ती असते, असं वक्तव्य सरसंघचालक मोहन भागवत यांनी केलंय. विश्वकल्याण हा आपला धर्म असून आपली जाग ताकद जगाने बघितली असं सुद्धा ते म्हणाले.
भारत सब क्षेत्रों में प्रगति करेगा, करना ही चाहिए. भारत किसी की शत्रुता नहीं करता, लेकिन उसकी शत्रुता करने वाले अगर दुस्साहस करेंगे तो उनको पूरा सबक सिखाने की ताकत भी भारत रखेगा और रखनी चाहिए.
केंद्र सरकारकडून मोस्ट वॉन्टेड दहशतवाद्यांची यादी तयार आहे. हा मोस्ट वॉन्टेड दहशतवाद्यांची यादी भारत पाकिस्तानाला देणार आहे आणि या यादीमध्ये हाफिज सय्यद, दाऊद, मसूद अझहरचं सुद्धा नाव असल्याची माहिती आहे. पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेशी संबंध असल्याच्या कारणावरून प्रसिद्ध युट्यूबरला अटक झालेली आहे. हरियाणामधल्या या युट्यूबर तरुणीचं नाव ज्योती मल्होत्रा असून ज्योतीचं ट्रॅव्हल विथ जो या नावानं युट्यूबवर चॅनल सुद्धा आहे. पाकिस्तानला संवेदनशील माहिती पुरवल्यासंदर्भात सहा भारतीय नागरिकांना अटक झालेली आहे. भारत आणि पाकिस्तानमधील शस्त्रसंधीनंतर नियंत्रण रेषेजवळील काश्मीरमधील गावकरी नुकसानीचा अंदाज घेण्यासाठी परतलेले असता या परिसरामधील घरं क्षेपणास्त्रांनी आणि गोळीबारांनी नुकसान झालेल्या अवस्थेत दिसत आहेत. जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी मध्य आणि उत्तर काश्मीरमधील सोपोर, बारामुल्ला, हंदवाडा, गंदरबल आणि श्रीनगरसह अनेक भागामध्ये छापे टाकले. दहशतवादाशी संबंधित प्रकरणांच्या चौकशीच्या संदर्भात ही कारवाई केली जाते.